1860. तर मग आपण कायदेशीररित्या आपण 104 जवळ सारे ना, त्यावेळेस तरी त्यांनी काय केलं, रात्रीचं घेऊन घर येऊन पाडलं आम्हाला, मारहाण केली आईला मला.
त्यावेळेस नोटीस वगैरे काही नव्हती.
त्याच्यानंतर घराबाहेर काढलं, बंदुकी लावल्या, तुम्ही घरातून बाहेर निघून जावा, तुम्ही जाणार नाही, असं तसं.
कोण होते ते?
रात्रीचे गुंडे होते समजा ते.
नाही नाही, तुमच्या लक्षात नाही आले ओळख?
हा. ओळख फक्त ते एवढं माणसं आहे, दादा आणि भाऊचा आदेश आहे. म्हणलं दादा भाऊ कोण आहे ते? रात्री घर काय दिवसा घर येऊन पाड ना म्हणलं तू, मग माझं घर पाडायचं असेल तुला दिवसा पाड, तर कायदेशीर मला नोटीस दे म्हटलं.
पोलीस
पण नाही, त्यावेळेस बी त्यांनी घर पाडलं माझं.
ताई कोण आहे?
ताई बहीण आहे, बहीण आहे माझी.
अच्छा अच्छा. हां.
तर मी मिडल पॉईंटपासून PWD अधिकाऱ्याला देऊन टाकलं कायदेशीररित्या. त्यावेळेस ते का आज पोलीस चौकी चालू आहे, त्याची बी मला नुकसान भरपाई दिली नाही. माझं दिवाळीचं सामान सगळं उद्ध्वस्त झालं. आता ही राहिलेली जागा आहे मागच्या साईडनं तुम्ही बघू शकता, 741 स्क्वेअर फूट, 1860 मधून 1119 गेले, 741 स्क्वेअर फूट राहते आपली जागा.
हे धान्य पण हे बाजरी खायची.
तर मला सांगा,
धान्यसुद्धा देखील तुमचं नुकसान केलं राहत्या घरामध्ये.
हा, हे काय? हा, गहू आहे, तिथं बाजरी आहे.
म्हणजे किती अतिरेक
आम्ही रात्री आता इकत पीठ आणलं रे उसनं.
देऊन टाकले कायदेशीर, आपल्याला काहीच नाही.
राजधानीत राज्य करणाऱ्या माणसाच्या गावामध्ये बघा प्रत्यक्ष हे आम आदमी चॅनल हे दृश्य दाखवत आहे.
या बाय मुकुल माय.
कुंभार समाजाचं हे घर आहे, संत्रे कुटुंब आहे हे.
हे आता मम्मीचे कपडे घालायचे.
हो ना,
हे पहा नव्या साड्या काल दावले पुन्हा मी.
आपल्याला शासनाच्या नियमाप्रमाणे आपण पण वागायला पाहिजे.
अजून घड्या बी मोड्या नाही, कपाट आहे कपाट.
आपण जे साहेब काय कायदेशीर देऊन टाक, मी म्हणलं सर तुम्ही कायदेशीर कधी येऊन घेऊन टाका, कलेक्टर साहेबांनी
बरोबर बरोबर. ते कशानं केलं? JCB ना का
जेसीबी
तुझं घर बांधून घे म्हणलं.
रात्रीचं?
पण ऍक्च्युअल मध्ये पहिलीच रूम होती माझी, मी म्हणलं बांधू आपण सध्या स्टॉप घेतलं.
हे बा महालक्ष्मीची मूर्ती जिथं पाय तिथं.
हं, हं, हं.
इकडे अगोदर त्यांनी काही असं बोलले होते की एवढं बी हे काढून टाका का काय काय?
नाही, काहीच नाही, काहीच नाही
नाही, काहीच म्हणलं नाही.
इकडे ये,
डायरेक्ट येऊन
म्हणलं, डायरेक्ट येऊन पाडून
इकडे इकडे.
डायरेक्ट रातचा आला, रातचा आणून सनी मारहाण केली आणि लगेच पाडून टाकलं.
टाकलं, JCB लावलं आणि पाडून टाकलं. तुम्ही कोण कोण होते? आता येऊ रात्रीला तिकडे होता.
8-9 जण होते.
नाही, तू एकटाच होता इथं?
मी ते एकटं, मगली बायकून मी होतो.
तुम्ही दोघं नव्हते इथं?
नाही, मी औरंगाबादला होतो.
हा, मगली मी
ते औरंगाबादला होता.
आम्ही दोघं जॉब करतो.
हे दोघं पोरं बबली औरंगाबादला होते आणि पूर्ण लेक तिथं होती आणि मी नव्या घरावर होते.
मी माझी बायको आहे तर झोपेल होती. झोपेल असताना ते रात्री 12:30 वाजता मग ही भीत पडली.
किती लोक होते सरासरी?
8 जण होते ते, 8 जण होते. तर जेव्हा भीत पडली मी तेव्हा उठून पाहिलं, म्हणलं कोण आहे ते. डायरेक्ट आली, एकानं गळची बी धरली, एकानं तोंड दाबलं, एकानं हातपाय धरलं, 5-6 जणांना हातपाय धरले, असं वर उचललं, ह्या इथं खांब्यापाशी आणलं, खांब्यापाशी मला मारलं, डबल या टाकीपाशी आणलं, टाकीपाशी मला मारलं, नदीत ओढत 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 तिकडे नेलं आणि म्हणला की रावसाहेब दानवे, मधुकर दानवे आणि संतोष दानवे याचे आम्ही माणसं आहे, तू जर या बिल्डिंगजवळ आला, या घराजवळ आला तर तुला मारून टाकू, हे करू, नाही तर तू राजूरचा बळी असणार तिकडे जर दिसला तुला गोळ्या घालू, नाही तो तंगडं काढून घेऊ, याच्यानंतर या जागेवर यायचं नाही, ही जागा आम्हाला बिल्डिंग बांधायला लागते असं म्हणला.
हं. म्हणजे माणसं संपलेले आता समजा तुमची जनावरात गिनती काढली असं म्हणाल की
हा हा, त्याला
हा,
हरकतच नाही.
करायचं होतं,
म्हणजे
हं.
त्याला दिवसा करायचं होतं, मर्दानी खेळ खेळायचा होता माझ्या संग.
त्याचे खटापट चालली होती का जागेने, मग कुंभाराला काढून द्यायचं.
माझं मत असं आहे,
त्याला दोनदा केलं भाऊ, तर दोनदा मी रातच घर पाडलं मग.
माझं मत असं आहे की जर यांना जागा हवीच होती तर माझा आणि PWDचा संबंध येतो, माझा आणि PWDचा संबंध येतो, याचा याच्यामध्ये लोकांचा संबंध येतच कुठं?
बरोबर.
मला पैसे कोण देणार आहे? शासन देणार आहे. मला हे त्याच्या घरातून पैसे देणार आहे का?
नाही.
त्याचा आणि माझा संबंध येतोच कुठं? हे यायच्या तिजोरीतून पैसे देणार आहे का मला?
नाही.
हे शासनाकडून मला पैसे भेटणार आहे, शासन मला पैसे देणार आहे, शासनाचा माझा संबंध आहे, शासनाला पूर्णपणे अधिकार आहे माझी जमीन घ्यायची. हे कोण घर येऊन पाडण्यासाठी? मग ही हुकुमशाही नाही का?
बरोबर.
हुकुमशाही नाही का ही?
हुकुमशाहीत चालले, हुकुमशाहीत चालले.
हा? माझ्या मालकीची, माझ्या स्वतःच्या मालकीची जर जागा असेल तर ती माझी आहे. जेवढी शासनाची होती तेवढी मी शासनाला देऊन टाकली. वरी जी जागा राहील ती माझ्या मालकीची आहे. तर याच्यामध्ये त्याच्या हुकुमशाही करून माझं घर पाडण्याची काय गरज होती? माझी नासधूस करण्याची काय गरज
बरोबर.
तुम्ही बघू शकता येऊन कशा प्रकारे
होती? तुम्ही बघू शकता, माझ्या मूर्त्या वगैरे फोडल्या, त्याच्यामध्ये माझे दोन कपाटं तोडून टाकले.
बसायचं.
हे बाप्पा कशा प्रकारे
इथं मूर्तीची विटंबना कशा पद्धतीची झालेली आहे तुम्ही बघू शकता.
हे पा मूर्त्या कशा विटंबना हे पा, हे भांड वगैरे कसं फोडण्यात आलेलं आहे.
ते मूर्तीची पूर्णपणे आपल्या हिंदू धर्मामध्ये मूर्तींची विटंबना कशी कसं करून टाकलं बघा तुम्ही.
त्याच्यानंतर हे भांड, त्याच्यानंतर हे बा मूर्ती लक्ष्म्या,
हे डबे भांडेच भांडे ठेवले होते.
हे
बरं, त्यानंतर तुम्ही की पोलीस स्टेशन संपर्क केला का?
हो, पोलीस स्टेशनशी संपर्क केला, पोलीस स्टेशनमध्ये FIR वगैरे नोंदवला, परंतु ते अज्ञात चोरांच्या विरोधात अजून तिथले आहिरे सर आहेत, ते म्हणे चौकशी वगैरे तपास चालू आहे, तपास
कोण होते तिथे बीट जमादार?
भांडेच भांडे होते पाशी तिच्यात.
जसा होईल तसं तुम्हाला आम्ही कळवू.
पण ते नाव घेतच नव्हते, रावसाहेब दानवे संतोष दानवेचं नाव घेत नाही म्हणे आम्ही.
ते
नाही, पण जे ज्यांनी केलं त्याचंच नाव घेतील ना.
हां, ते ज्यांनी केलेलं आहे त्याचं नाव घ्या, त्यांनी म्हणे की आम्ही जेव्हा तपास झाल्यानंतर करू.
ज्यांनी ज्यांनी मारहाण केली ते तुमच्या ओळखीचे आहे का अनोळखी आहे?
इन्व्हेस्टिगेशन रिपोर्ट मध्ये नाव घेऊ आम्ही.
ते कारण ते पूर्णपणे तोंड वगैरे लावलेलं होतं, एकाला वरती गंध होता आणि वर असा
तोंड पांढऱ्यानं बांधवलं होतं, रुमाला बांधलेलं होतं.
दाढी होती एकाला.
एकाला दाढी आणि गंध लावलेला
आणि एक पोरगा आणि सुना काय करी?
एकाला दाढी गिडी येईल होती आणि जरा त्यांनी हे करेल होतं आणि वर चंद्राचा असं शिवाजी महाराजचा जो करत होता का तो लावेल होता.
तू ते सांगतो.
अशी परिस्थिती आहे एकांत. तर हे बघा, जवखेडा दानवे ह्या गावात आम्ही आलेलो आहे. हे भोकरदन तालुका आम आदमी पार्टी चॅनल हे दृश्य दाखवित आहे आणि आम्ही आम आदमी पार्टी तालुका कार्यकर्ते देखील या संत्रे कुटुंबाचं सांत्वन करण्याकरता आलेलो आहोत व फुलंब्री तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर बोरसे हे देखील आलेले आहेत आणि पूर्ण आमची आम आदमी पार्टी टीम इथं जवखेडा गावामध्ये पोहोचलेले आहे आणि संत्रे कुटुंबाचं सांत्वन व आम्ही ज्या ज्या वेळेस यांना काही अन्याय होईल किंवा काही कुठल्याही प्रकारे काही काम पडलं तर आम आदमी पार्टी संत्रे कुटुंबाबरोबर राहील याची दखल शासनाने घ्यावी. हे बोला ना तुम्ही.
आज आम आदमी पार्टी तालुका भोकरदन व आम आदमी पार्टी तालुका फुलंब्री दोन्ही अध्यक्षासोबत मी दामवान्ना वानखेडे या संत्रे कुटुंबाच्या सांत्वनासाठी आणि प्रत्यक्ष पाहण्यासाठी आलो असता इथं अतिशय विदारक असं परिस्थिती आहे.
सारे होतं त्याच्यात.
रात्रीची गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी अतिशय विदारक अशी परिस्थिती इथं करून ठेवली असे लोकशाही जिवंत आहे का नाही या स्टेपला ही मंडळी आलेली आहे. आणि कुठल्याही माणसाला, कुठल्याही विचाराच्या माणसाला इथं जगण्यास वाव असली पाहिजे, पण त्याला जगता आलं पाहिजे हे आता प्रशासनाने लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि अगदी निवडणुकीच्या आचारसंहितेच्या काळात हे प्रकार झालेला आहे, म्हणून मी प्रशासनाने याच्यावर लक्ष द्यावं असं माझं कळकळीची मागणी आहे. मी माझ्या वतीने ही मागणी करत आहे. या संत्रे कुटुंबाला खरं म्हणजे शासनानं आता आधार दिला पाहिजे आणि यांच्यासोबत आम्ही आहोत हे संत्रे कुटुंबाने गृहीत धरलं पाहिजे.
हे बघा मित्रांनो, मी भोकरदन आम आदमी पार्टी तालुका अध्यक्ष जनार्दन भागाजी पाटील सोळंके बोलतो. गावातील नागरिक हा कुटुंबातील नागरिक असतो, हा घरातील व्यक्ती म्हणलं तरी चालेल. म्हणून आमच्यासारख्याला विराजमान मंत्रिपदावर असताना, ह्या गावातील केंद्रीय मंत्री असताना, ह्या गावामध्ये सर्व सत्ता असताना, खासदार, आमदार, जिल्हा परिषद सदस्य या घरातील असताना असा जर कुठल्याही समाजावर अन्याय होत असेल आणि अन्याय करीत असेल तर हे मानव म्हणावं का? हे मानव ह्या दृष्टीनं प्रत्येकाला ही जखम झाल्यासारखं आहे. तर ह्या संत्रे कुटुंबाबरोबर आम आदमी पार्टी तालुका ह्या नात्यानं ज्या ज्या वेळेस हे संत्रे कुटुंब आम आदमी पार्टी तालुका अध्यक्ष या नात्यानं आवाज देईन मला, मित्रांनो, माझं बी 3 महिनेपूर्वी दुकान जाळलेलं आहे. जयकुमार टेलर नावानं भोकरदनमध्ये मी व्यवसाय करून उदरनिर्वाह करून पार्टी चालवतो आणि समाजसेवा देखील करतो. तर हे असा अतिरेक गावा खेड्यापासून तर तालुक्यापर्यंत, तालुक्यापासून तर सर्कलपर्यंत, सर्कलपासून तर जिल्ह्यापर्यंत, जिल्ह्यापासून तर देशापर्यंत असा अतिरेक चाललेला आहे. आणि हा धडा आता जनतेनं दिलेला आहे, यात शंका नाही. परंतु माझं म्हणणं आहे, हे मानव या दृष्टीनं एक समाजाला काळिंबा लागल्यासारखं आणि लावल्यासारखं हे दिवसा ढवळ्या हे प्रकार घडणं हे अन्यायकारक आहे. तर मित्रांनो, रावणाची सोन्याची लंका होती, तिथं हनुमंतराया प्रकट झाले आणि त्यांना ती लंका नसता नाबूद केली. तर हे यांना देखील हा भान ठेवणं खूप गरजेचं आहे. काही परके नसतात, जे मंत्री, खासदार, आमदार आहे हे सुद्धा आमच्या नात्यागोत्यातले आहे, परंतु मानव ह्या दृष्टीनं प्रत्येक माणसाचा आणि राजगादीवर असताना सर्वाचा विचार आणि सर्वांना घेऊन चालणं हे राजाचं कर्तव्य असतं. ह्या मताचा मी आम आदमी पार्टी तालुका अध्यक्ष आहे. तर माझंही म्हणणं आहे, सर्व पदं असताना तुम्ही जे अन्याय करता आणि अशा गोरगरीब समाजावर किंवा अन्याय ह्या पुढे कधीही खपून घेतल्या जाणार नाही. जरी गरीब असन, कुठला समाज वेगळा, नावाला समाज असतो, आत्मा तर हा प्रत्येक शरीरामध्ये भगवंताना एकच दिलेला आहे, यात काही वेगळं नाही आहे. तर हे मला म्हणायचं आहे. आणि संरक्षण खातं देखील राजे महाराजाचा जरी दबाव तुम्हाला असन, मग कुत्रे मांजरे आहे का? इथं जर लोक जर कुत्र्या मांजरासारखे जर लोकांचे हाल होत असेल तर प्रशासनानं देखील दखल घेणं खूप गरजेचं आहे. नसता हे बघा, सत्तेमध्ये आम्ही पण येऊ शकतो, पण असा अतिरेक करणं हे अन्यायकारक आहे. या एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. इन्कलाब इन्कलाब आम आदमी पार्टी आम आदमी पार्टी जय हिंद.
जिंदाबाद, जिंदाबाद, विजय जिंदाबाद.
जय. मी ज्ञानेश्वर बोरसे, आम आदमी पार्टी फुलंब्री तालुका अध्यक्ष. आज आम्ही जवखेडा या गावात जो संत्रे परिवारावर जो हमला झालेला आहे, जो भ्याड हमला झाला, तो त्या भ्याड हमल्याच्या ज्या कुटुंबावर हमला झाला त्याचा निषेधार्थ आम्ही या कुटुंबांचं सांत्वन करण्यासाठी इथं आलेलो आहे. वास्तविक पाहता संत्रे कुटुंबावर हा जो हमला झालेला आहे हा पहिल्यांदाच हमला झालेला आहे असं तर मला वाटत नाही. असे हमले महाराष्ट्रात अनेक ठिकाणी चालू आहे. काही ठिकाणी स्मशानभूम्या उद्ध्वस्त करणे, काही ठिकाणी लोकशाही मार्गाने आंदोलन करत असताना कुठल्या समाजावर ते आंदोलन चिरडणं करण्यासाठी त्यांच्यावर लाठीचार्ज करणे हे महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. याच्या पाठीमागचं गोडमंगल काय आहे हे आता सांगण्याची गरज मला आता वाटत नाही. याच्या पाठीमागे कोणती शक्ती काम करत आहे हे आता सर्वसामान्यांना समजून आलेलं आहे. आज ही इथली विदारक परिस्थिती पाहून आज खरोखरच महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती सर्वसामान्याची झालेली आहे, ही परिस्थिती याला जबाबदार कोण आहे? याला जबाबदार खरोखरच हे जे सरकार आहे, हे सरकार या परिस्थितीला जबाबदार आहे. आणि जबाबदारच नसून हे सरकारमधील जी पदाधिकारी, कार्यकर्ते हे सर्व घडून आणत आहे, असा एक प्रकारचा मॅसेज आज सर्वत्र तयार होताना दिसून येत आहे. आज जी या संत्रे कुटुंबावर जो हमला झाला तो नेमका कोणी केला हे ते दिसलं नाही, कोणाला दिसलं नसलं तरी वास्तविक पाहता जो हमला ज्या गावात झाला तर की या कुटुंबावर हमले करणारे आणि यांच्यावर अन्याय करणारे हे कोण आहे हे सर्वांना आता दिसून येत आहे. त्यासाठी मला संबंधिताचं वेगळ्या पद्धतीने नाव घेऊन त्यांनी असा हमला केला असं मला सांगायची आवश्यकता वाटत नाही. आज भोकरदन तालुक्याचे तालुका अध्यक्ष, आम आदमी पार्टी तालुका अध्यक्ष हे सुद्धा अशा अन्यायाच्या विरोधात काम करत असताना त्यांचंसुद्धा भोकरदन तालुक्याचं जे छोटंसं दुकान होतं मार्केटमध्ये टेलरचं, ते सुद्धा जाळण्यात आलं. त्यांना ते मोठ्या कष्टानं परत ते उभं करण्याची त्यांची तयारी सुरू आहे. असाच एक हमला एक फुलंब्री तालुक्यातील पाल या गावात एक शासकीय यंत्रणा काम करत असताना कुंभार समाजाची जी स्मशानभूमी होती, ही स्मशानभूमी सर्व उद्ध्वस्त करून तिथं एक कोट्यवधीचा प्रोजेक्ट आणून तो राबवण्याचा घाट या सरकारने घातला. त्याबाबत आम्ही मान्य जिल्हाधिकाऱ्यांना, तहसीलदारांना, पोलीस निरीक्षक यांना वेळोवेळी निवेदन देऊन सुद्धा त्यावर कुठलेही समाधानकारक कार्यवाही होऊ शकली नाही. यावरून असं दिसून येत आहे की हे सरकार हे सर्वसामान्य तो समाज असो का कुठला सर्वसामान्य समाज असो, सर्वसामान्य व्यक्ती असो, यांना याच्याशी काही देणं घेणं नाही. परंतु यांचे मनसुबे, यांची हुकुमशाही, यांची दंडेलशाही हे कशी चालवता येईल यासाठी हे हमले होत आहे काय असे आता आमची धारणा झालेली आहे. आणि याचा निषेध म्हणून आम्ही सर्व आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते या संत्रे <clears throat> कुटुंबाच्या परिवारात सामील होऊन त्यांचं सांत्वन करून या सर्व परिस्थितीचा निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.